कन्नड तालुक्यातील शिवना टाकळी ते गल्ले बोरगाव या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून दोन चाकी वाहन चालवणे सुद्धा अवघड झाले आहे. गेल्या 15 वर्षापासून या रस्त्यांची दुरुस्तीचे काम झालेले नाही. त्यामुळे या भागातील वाहनधारक तसे पायी चालणाऱ्या नागरिकांनाही खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित गाव टाकळी, लव्हारी, केसापूर, अंतापूर, जळगाव, चापानेर, जवळी, पळसखेडा, बोरसखुर्द अशा अनेक गावांचा याशी संपर्क आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकरवी होत आहे. कन्नड तालुक्यातील शिवना टाकळी ते गल्ले बोरगाव या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून दोन चाकी वाहने चालवणे सुद्धा अवघड झाले आहे. गेल्या 15 वर्षांपासून या रस्त्यांची साधी दुरुस्ती सुद्धा झालेली नाही. त्यामुळे या भागातील वाहनधारकांना, पायी चालणाऱ्यांना अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. हा रस्ता किमान 15 ते 20 गावांशी जोडलेला असल्याने तो महत्त्वाचा आहे. गल्ले बोरगाव हे बाजारपेठेचे गाव असल्यामुळे 15 ते 20 गावांचा संपर्क गल्ले बोरगावशी आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात दळणवळण सुरू असते. वाहन चालवताना खूप त्रास या नागरिकांना सहन करावा लागत आहे. यामुळे मणक्याच्या आजारांचा देखील येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित गाव टाकळी, लवारी, केसापूर, अंतापूर, जवळगाव, चापानेर, पळसखेडा, बोरसखुर्द असे अनेक गावांशी याचा संपर्क आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.